ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेनंतर सांगली हादरली, पतीकडून पत्नीचा खून, स्वतः पोलिसात हजर. सांगली शहरातील शांतीनगर परिसरात आज धक्कादायक घटना घडली. पतीने घरगुती कारणावरून पत्नीचा धारदार शस्त्राने वार करून खून केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. काजल प्रशांत एडके असं मृत विवाहितेचं नाव असून तिचा पती प्रशांत एडके याने हा खून केला आहे. घटनेनंतर प्रशांत एडके स्वतःहून पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला.
पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा सुरू आहे. प्राथमिक तपासानुसार पती पत्नींमध्ये किरकोळ वाद होत असल्याचे शेजाऱ्यांकडून समजतं. मात्र नेमकं कारण काय याचा तपास पोलीस करत आहेत. घटनेने शांतीनगर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली असून पुढील तपास सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.